श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर व श्री क्षेत्र सप्तशृंगगड या तीर्थक्षेत्रांचा अतिशय पौराणिक असा सहसंबंध असून धार्मिक कथा परंपरेच्या आधारावर मागील अनेक वर्षांपासून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील गोदावरी नदीच्या उगमस्थानाचे तीर्थ हे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील कावडधारकांच्या माध्यमातून प्रतिवर्षी श्री क्षेत्र सप्तशृंगगड येथे पायी प्रवास करून विधिवत पूजन प्रक्रियेद्वारे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आई श्री सप्तशृंगी मातेच्या अभ्यंग स्नानाला ते तीर्थजल वापरण्याची प्रथा सुरू आहे. तरी मागील वर्षांपासून दरवर्षी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील तीर्थाबरोबर आई श्री सप्तशृंगी मातेला भरजरी वख पैठणी साडी, हातमागावर विणलेली 14 वारसह 4 वार स्वतंत्र चोळी तसेच ओटी भरण्याची प्रथा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे सुरू करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने विश्वस्त मंडळाच्या सभेत पारित करण्यात आलेल्या ठरावाप्रमाणे श्री सप्तशृंगी मातेसह महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठ येथे अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमे दिवशी श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे भरजरी वस्त्र पैठणी साडी तसेच ओटी भरण्याची प्रथा श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे सुरू करण्याचा निर्णय घेतला.
कोजागिरीच्या दिवशी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने साडी अर्पण करण्याचा त्या ठिकाणी आम्हाला ठराव दिला. त्यानंतर इतर राहिलेल्या तीन शक्तिपीठांसाठी आम्ही साडी अर्पण करण्यासाठी सर्व तिन्हीच्या तिन्ही, कोल्हापूर असेल, माहूर असेल आणि तुळजापूर देवस्थान असेल, यांना विनंती केली आणि त्या विनंतीच्या अनुषंगाने आज तुळजाभवानीला आम्ही साडी चोळी अर्पण त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या निमित्ताने वतीने अर्पण केली. पुढच्या एक दोन दिवसात कोजागिरी पौर्णिमेसाठी कोल्हापूर आणि माहूरगडावरती त्याचबरोबर
दरवर्षी कोजागिरी पौर्णिमा या दिवशी विशेष पूजेदरम्यान श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त प्रतिनिधीतर्फे श्री तुळजाभवानी मातेला अर्पण केलेली भरजरी वस्त्र पैठणी साडी परिधान करण्याची सेवा रुजू करणे कामी तत्वता मान्यता करण्यात आली. त्यानुसार सचिव तथा तहसीलदार माने मॅडम यांनी लवकरच ठराव घेऊन आपली इतर तिन्ही शक्तिपीठांप्रमाणे तुळजाभवानी मातेला देखील कोजागिरी पौर्णिमेला श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचा संकल्प पूर्णत्वास येईल असे सांगितले. तुळजापूर येथे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांच्यासह प्रशासकीय अधिकारी अमित माचवे, PRO Uttam Bhangare, Hemant Gangurde, Omkar Ambekar, Popat आदी कर्मचारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।